नमस्कार, महाराष्ट्र कल्चर या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण आलो आहोत सातारा जवळील लिंब या गावात असणाऱ्या बारामोटा विहिरीला भेट द्यायला. बारामोटेची विहीर म्हणजेच बारामोटा असलेली विहीर ही एक वास्तुकलेचा अप्रतिम नमुना असलेली ऐतिहासिक वास्तू सातारा जिल्ह्यात आहे. ह्या विहिरीतून पाणी उपसण्यासाठी एका वेळी 12 मोटार लावले जात. अशा या सुंदर बारामोट्याच्या विहिरीचा इतिहास पाहता सुमारे इसवी सन 1719 ते 1724 या दरम्यान श्रीमंत वीरूबाई भोसले यांनी या विहिरीचे बांधकाम केले. छत्रपती शिवाजी महाराजांचे नातू म्हणजेच संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराज यांच्या कारकिर्दीमध्ये हे बांधकाम करण्यात आले. लिंब गावाच्या आसपास सुमारे 300 झाडांची आमराई होती. या आमराईसाठी आणि परिसरातील रहिवाशांच्या सोयीसाठी या विहिरीची रचना केली गेली. विहिरीचा व्यास 50 फूट आणि खोली 110 फूट असून आकार अष्टकोनी आणि शिवलिंगाकृती आहे. येथे मोडी लिपीतील एक शिलालेख आहे. जमिनीखालील महालात ही विहीर आहे. महालाचे मुख्य दरवाजावर कलाकुसर केलेली आहे. आतील बाजूस शरभाची दगडी मूर्ती आहे. महालात विविध चित्रे कोरली आहेत.
Ganpati, Hanuman, कमलपुष्पे अशी अनेक शुभशिल्पे तर दिसतातच, मात्र त्यांच्यासोबत विशेष म्हणजे हत्तीवर आणि घोड्यावर विराजमान झालेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे शिल्प देखील या खांबावर कोरलेले दिसते. विहिरीला प्रशस्त असा जिना आणि चोरवाटा आहे. विहिरीवर 15 थारोळी आहेत. या चोरवाट्यातून वर आले की 12 मुठांची जागा, दरबाराची आणि सिंहासनाची जागा बघायला मिळते. चला तर मग ह्या विहिरीबद्दलची अधिक माहिती आपण श्री अजित शिंदे सरांकडून जाणून घेऊयात. हे कुठे?
नमस्कार, मी अजित शिंदे, रहिवासी बारामोटेची विहीर, शेरी, लिंब शेरी हा विभाग आहे. म्हणजे त्याच जागेवरती विहिरीच्या समोरच मी या ठिकाणी वास्तव्याला आहे.
ओके.
त्या मुली बसल्यात का? ती मुख्य मुख्य नाही, उपविहीर आहे. 28 पायऱ्या उतरायच्या, त्या मुली बसल्या. तिथून पूर्वेला आणि पश्चिमेला दोन भुयारी मार्ग सापडतात. तिथून वरती जायचं, तिथं एक खलबतखाना आहे. त्या खलबतखान्यामध्ये पेशव्यांची आणि शाहूंची मिटिंग व्हायच्या. तिथून पुन्हा पूर्वेला तोंड करायचं, तुम्ही पलीकडच्या मोठीच्या जागेवरती या चौथ्या टप्प्यात. आणि पाचव्या टप्प्यात हा सिंहासन दिसतोय, या ठिकाणी तुम्हाला येणार आहे. तो मधला जो पुढचा सिंहासनाचा पुढचा भाग दिसतोय ती सदर आहे, ते आहे तो छत्रपती शाहू महाराजांचं सिंहासन आहे. पलीकडची उंची जी आहे 110 फूट खोल आहे. अलीकडची उंची आडाची बाजू ती 35 फूट खोल आहे. तिकडच्या उंचीतलं 110 फुटापैकी खालचं 90 फूट बांधकाम केलेलं आहे, आपलं वरचं 90 फूट बांधकाम केलेलं आहे, खालचं 20 फूट बांधकाम केलेलं नाही, कारण त्या 20 फुटाच्या खाली स्वयंभू झरे लागलेले आहेत, त्यामुळे खालचं बांधकाम केलेलं नाही. विहिरीचा आकार अष्टकोनी आहे. अलीकडचा आकार आहे तो चौकोनी आहे.
4 भिंती आहेत, पलीकडे 8 भिंती आहेत. आलं लक्षात? पलीकडच्या बाजूला 9 मोठा आहेत. बारामोटेची विहीर असं ऐकून आलं. पलीकडच्या बाजूला 9 मोठा आहेत, अलीकडच्या बाजूला आहेत तर 6 मोठा आहेत. पण 6 मोठांपदल्या अलीकडच्या बाजूच्या फक्त चालायच्या 3च, बाकीच्या 3 चालत नव्हत्या. अलीकडच्या 3 आणि पलीकडच्या 9 मिळून झाल्या 12, त्यामुळे तिला बारामोटेची विहीर असं नाव पडत गेलं. अलीकडच्या बाजूला तर परडी सोडून तिथं तो मुली बसतायत, तिथून ही उत्तरेची बाजू, उत्तरेच्या बाजूला वरती टॉपला बघितलं की 2 शिल्प दिसतील, त्याला व्याल म्हटलं जातं, वाघाचं आणि सिंहाचं कॉम्बिनेशन असं रायगडावरती सुद्धा आहे. पलीकडच्या बाजूला मुख्य विहिरीकडे गेलं तर तिथून 2च दिसतील, वरती इथं टॉपला आल्यानंतर 4 दिसतील. ते शरभ आहेत. शरभ हा प्राणी आहे ना, महत्वाचं काही सांगायचं असेल त्याच ठिकाणी त्याचा वापर केला गेलेला आहे किंवा आपल्याला जतन करून ठेवायचं त्याच ठिकाणी. समोर हा शिलालेख आहे, हा देवनागरीमध्ये आहे. त्यामध्ये पूर्वेची बाजू, त्याच्यामध्ये तारीख आहे, देवनागरीमध्ये पूर्वेच्या बाजूला तारीख आहे, त्याच्यामध्ये शेजारच्या बाजूला तारखेच्या शेजारी सौभाग्यवती विरुबाई साहेब यांनी ही विहीर बांधलेली आहे, म्हणजे शाहू महाराजांच्या दासी होत्या. मधोमध भवानी माता शिल्प आहे. पश्चिमेच्या बाजूला कधी काही काम संपलं याची तारीख आहे. इथं त्या शेजारी काळा पेंट लागला, त्या ठिकाणी भवानी शंकर प्रसन्न हा उल्लेख आहे. आपल्या राजघराण्याचा आराध्य दैवत म्हणजे शंभू महादेव, कुलस्वामिनी आहे ती भवानी माता. त्यामुळे ऐतिहासिक दृष्ट्या जर विचार केला तर तिथला मजकूर तिथं राहतो, पण कानाकोपऱ्यात कुठं ना कुठेतरी भवानी शंकर प्रसन्न हा उल्लेख पाहायला मिळू शकतो.
धन्यवाद. प्रत्यक्ष मूळ विहिरीत प्रवेश करण्याआधी 8 विहिरीसाठी प्रशस्त पायऱ्या आणि एक भक्कम पूल आहे. तेथूनच छुप्या महालात आणि विहिरीत जाण्यासाठी तसेच शत्रूपासून निसटण्यासाठी छुप्या भुयारी वाटा आहे. ही विहीर प्रसिद्ध झाली ती तिच्या भिंतीवर कोरलेल्या व्याल आणि शलभ शिल्पामुळेच. व्याल म्हणजे वाघाचे तोंड आणि सिंहाचे शरीर. ही शिल्प राज्याची समृद्धी आणि पराक्रमाचे प्रतीक ठरतात. विहिरीच्या दक्षिण दिशेला 4 हत्तींवर आरूढ झालेल्या वाघाचे शिल्प दक्षिणातील मराठ्यांचे वर्चस्व प्रदर्शित करते आणि उत्तरेकडे असलेले झेपावणारे व्याघ्र शिल्प पुढच्या उत्तरेकडे मोहिमेचे संकेत देतात. अष्टकोनी विहिरीच्या प्रत्येक कोनात नागदेवतेची मूर्ती आहे. विहिरीतील खास्य बैठकीत कमळ, हत्ती, गणपती, मारुती ही शुभ चिन्ह चितारले आहेत.
महालात गणपती, हनुमान, कमलपुष्पे असे अनेक शुभशिल्पे उत्तर दिशेला दिसतात. भारतीयांसाठी परकीय आक्रमण उत्तरेकडूनच होत असल्यामुळे या दिशेचा संदर्भ इथे महत्त्वाचा ठरतो. अशीच महालातील प्रत्येक शिल्पाची आणि दगडी खांबावरील कोरीव कामाची योजना गूढ आणि प्रतिकात्मक आहे. या विहिरीचे सर्व बांधकाम हेमाडपंथी आहे आणि याची खूण म्हणजे विहीर बांधताना दगड एकमेकांना जोडण्यासाठी चुना, सिमेंट अशा कोणत्याही गोष्टीचा वापर केला नाही. संपूर्ण दगडातून अतिशय कोरीव शिल्प उभा केलेले आहे. ही विहीर सुंदर स्थापत्यशास्त्राचं उत्तम उदाहरण आहे. तुम्हाला हा व्हिडिओ लॉग कसा वाटला हे आवर्जून नक्की कमेंट करून सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ लॉग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
अहो, इथे पहिला.